नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. 2 दिवसापूर्वी दशावतार हा मराठी सिनेमा बघितला. सुरुवातीला अर्थात त्याचं नाव खूप ऐकलेलं आणि पहिले 2-3 दिवस काय बघितला नव्हता, नंतर बघितला. त्यामुळे रिव्ह्यू द्यायला थोडा उशीर झाला, <clears throat> थोडा का जास्तच झाला. तर सुरुवातीला कसं झालं, सुरुवातीचा बराच वेळ मला एक कोकणातलं जीवन, कोकणातले गावं, कोकणातली माणसं, असं एक डॉक्युमेंटरी पट बघतोय का का असं थोडीशी जाणीव झाली. पण नंतर एक घटना घडते, बऱ्याच वेळानंतर घडते, पण तरी एकदा ती घटना घडल्यानंतर ती सिनेमाला जी कलाटणी मिळते आणि असे अगदी <clears throat> प्रसंग, आता काय होईल, आता काय होणार, असे प्रसंग आहेत. आणि टर्नसुद्धा असे आहेत एकदम की हे असं कसं, ते तसं कसं झालं. आणि सिनेमा चांगला आहे अतिशय. म्हणजे मला साऊथच्या सिनेमा बरेचसे असे काय काय सिनेमे रहस्यमय किंवा असे उत्कंठावर्धक बघितलेले, थ्रिलर असे बघितलेले, ते सिनेमा बघतोय का काय, म्हणजे त्या साऊथचा एखादा सिनेमा कसा असतो तसा मला हा सिनेमा वाटला. असे जर सिनेमा मराठीत आले तर मग मराठी पिक्चर काय बघायला हरकत नाही. असे पिक्चर आले पाहिजे. काय काय वेळेला ती जुन्या काळी एक कॉमेडी म्हणजे कॉमेडीच, अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डेची तेच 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 कॉमेडी. त्याच्यानंतर ते तमाशापट असायचे, पाटील, मग हे अमुक तमुक, त्याच्यानंतर मग ते दुसरे आणखी कसले आले, काय काय ते इतके हे होते. पण असे सिनेमा येणार असतील तर साऊथवाले कसे साऊथ मूवीजवर प्रेम करतात तसं करायला काय हरकत नाही इथल्या लोकांनासुद्धा. पण सिनेमे असे पाहिजेत, काहीतरी काढाल तर ते नाही चालणार. अतिशय चांगला सिनेमा आहे. थोडंसं मला पूर्वार्धात दिलीप प्रभावळकर यांचं काम आवडलं, पण उत्तरार्धात जे सूड कथा दाखवली त्यात मात्र ते थोडेसे म्हणजे जास्त असे, असं मला माझं मत झालं. बाकी इतर काही वेळ जे एक बाप म्हणून, एक दशावतार म्हणजे तो कलाकार म्हणून जे काम आहे ते दिलीप प्रभावळकरनी चांगलं केलं आहे, त्यात काय वाद नाही आहे. सिनेमा जरूर बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.